आपण दत्त गुरूंचा पहिला अवतार श्रीपाद वल्लभ आणि दुसरा अवतार नरसिंह सरस्वती. नरसिंह सरस्वती महाराजांनी गाणगापूरमध्ये आपल्या निर्गुण पादुका स्थापित करून दत्तगुरु श्री शैल्य पर्वतामध्ये निर्गमित झाले. तीनशे वर्षानंतर या शैल्य पर्वतावर योग्यांना मार्गदर्शन करत साक्षात दत्तगुरु या पृथ्वी तलावर सगुण रूपामध्ये म्हणजे साक्षात की जो दिव उद्याचा दिवस आपण जो आनंदात साजरा करतोय तो साक्षात श्री स्वामी समर्थांचं प्रगटीकरण तिसऱ्या अवतारामध्ये या पृथ्वी तलावर झालं. त्या स्वामी समर्थांचा आपण जय जयकार ते अवतरण आपण या भजनातून ऐकणार आहोत. पण हे भजनातून आपण ऐकताना हे भजन आपण पहाटेच्या प्रहरी येणारा वासुदेव दान पावलं दान पावलं असा गजर करत आपल्या दारामध्ये येत असतो. खरं तर वासुदेव ही परंपरा संस्कृतीचंही आपल्या एक माध्यम आणि या संस्कृतीपेक्षा आपण दिलेलं दान त्या सुपामध्ये घेऊन त्या देवतांच्या पर्यंत पोहोचवायचं आणि त्या देवतांच्या पासून दिलेला आशीर्वाद आपल्याला त्या वासुदेवाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम करणार हा वासुदेव. म्हणून आपण श्री स्वामी समर्थांचं अवतरण वासुदेवांच्या या भजनाच्या चालीमधून ऐकणार आहोत. ऐकूया आपण. दान पावलं दान पावलं
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
उजळून आले आभाळे रामाच्या पायी, गाव जागवित आले वासुदेवाचे स्वारे, गाव जागवित आले वासुदेवाचे स्वारे.
सूर्या चंद्र सूर्यास अंधारे गा अंधारे.
अंधार या अंधार, अंधार या अंधार.
हे उजेड केला घेता म्हणून बेजारे गा बेजारे.
बेजार या बेजार, बेजार या बेजार.
बापाच्या मोर पुण्याई पडती या भारी. आणि गाव जागवित आली वासुदेवाची.
स्वारी गाव जागवित आले वासुदेवाचे स्वारी.
हे नारायणाचे रूप घेऊन धरतीला गा धरतीला.
धरतीला या धरतीला, धरतीला या धरतीला.
हे इर्तीने चांद संपवित रातीला गा रातीला.
रातीला या रातीला, रातीला या रातीला.
हीच चिंता कल्याणाची घेती या गाई. आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
गाव जागवित आले वासुदेवाचे स्वारी.
हे तुमच्या आधी भाकर उचली घरट्यात गा घरट्यात.
घरट्यात या घरट्यात, घरट्यात या घरट्यात.
गाय वासरू बैल जागवी गोट्यात गा गोट्यात.
गोट्यात या गोट्यात, गोट्यात या गोट्यात.
कृष्णाचं रूप हे आलं चालून दारी. आणि गाव
गाव जागवित आले वासुदेवाचे स्वारी. गाव जागवित आले वासुदेवाचे स्वारी.
वारुळातून योगी राज हा गावामध्ये आला.
आला गावामध्ये आला.
हे रामाच्या पारी वासुदेवा जागवितो लोकांना.
जागवितो लोकांना, जागवितो लोकांना.
उठारे गावकऱ्यांनो नमस्कार झाला.
उठा उठा रे गावकऱ्यांनो नमस्कार झाला.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो
अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
हे मग ही काया दोन घडीची पोकळ माया नाही कामाची.
पोकळ माया नाही कामाची, पोकळ माया नाही कामाची.
लय झाली रे चैन जीवाची, करतो सेवा दिगंबराची.
करतो सेवा दिगंबराची, करतो सेवा दिगंबराची.
ज्ञानी ठेवलं ऐकून घे रे माझ्या शब्दाला.
ज्ञानी ठेवले ऐकून गेले माझ्या शब्दाला.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
तीन मुखाचा दत्त गुरु भग ब्रह्मा विष्णू महेश हा.
ब्रह्मा विष्णू महेश हा, ब्रह्मा विष्णू महेश हा.
जाणून घे रे भल्या माणसा, वासुदेवाचा संदेश हा.
वासुदेवाचा संदेश हा, वासुदेवाचा संदेश हा.
तिन्ही लोकांचा करता दाता तारी भक्तांना.
तिन्ही लोकांचा करता दाता
तारी भक्तांना. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
हे आपल्या दारी चालून आला नाथांचा हा नवनाथ.
नाथांचा नवनाथ, नाथांचा नवनाथ.
आपल्या दारी चालून आला नाथांचा हा नवनाथ.
नाथांचा नवनाथ, नाथांचा नवनाथ.
या भक्तांच्या शिरावरती देवी वरदाचा हात.
देवी वरदाचा हात, देवी वरदाचा हात. वेड्यावाणी करून गो तू लागे चरणाला, वेड्यावाणी करून गो तू लागे चरणाला.
स्वामी समर्थ,
स्वामी समर्थ.
कोटवाला.
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
हे दत्ताच्या नावाने दान पावले, बाबाच्या नावाने दान पावले, हे स्वामीच्या नावाने दान पावले, बाबाच्या नावाने दान पावले. दान पावले, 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 दान पावले.